हां, नमस्कार सर. शेतकरी प्रश्न विचारतात की महाराष्ट्रातील हे पावसाळी वातावरण किती दिवस राहणार आणि यानंतर थंडीला सुरुवात कधी होणार, याबद्दल माहिती द्या सर.
आता सध्याच्या अंदाजानुसार आता अरबी समुद्रातील जे वादळ आहे किंवा डिप्रेशन हे अंतर्गत भागात सरकलेलं आहे. त्यामुळे आज जो काही कोकण किनारपट्टी सहित लगतच्या जिल्ह्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जो पाऊस अपेक्षित होता तो पाऊस कमी झालेला आहे. मात्र हे वादळ आता फिरून थोडं गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे या डिप्रेशनचा गुजरातवर परिणाम होईल, त्याचबरोबर थोडं कोकण किनारपट्टीलाही परिणाम होण्याची शक्यता उद्या परवा आहे. त्याच दरम्यान आपल्याला माहिती आहे की बंगालच्या उपसागरामध्ये मोन्था नावाचं चक्रीवादळ तयार झालेलं आहे आणि 28 ते 29 त्याचा प्रभाव आहे, म्हणजे उद्या आणि परवा.
हो हो.
तर ते विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्याला थोडा परिणाम करण्याची शक्यता आहे पूर्वेकडून.
हां हां. हं.
तर गडचिरोलीमध्ये त्याचा अतिवृष्टीच्या स्वरूपात पाऊस होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे.
हां हां.
त्यामुळं या ठिकाणच्या नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, अजून ते थोडं ओरिसाकडे जर सरकलं तर मात्र विदर्भाचा धोका टळू शकतो, परंतु अद्याप त्याविषयीची माहिती अपडेट मिळणं आपल्याला अजून बाकी आहे. परंतु आत्ताच्या अंदाजानुसार तरी विदर्भावर ते परिणाम करणार आहे. जसं हे विदर्भाच्या जवळ येईल तसं मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये म्हणजे लातूर, नांदेड, थोडंफार वाशिम, हिंगोली आणि थोडं अकोला, अमरावतीच्या काही भागात पाऊस होऊ शकतो.
हं. हं, हं.
बीड किंवा जालनाच्या भागातही थोडाफार पाऊस होऊ शकतो. आणि जेव्हा ही वादळं जवळ येत असतात तेव्हा यांच्यामध्ये एक ट्रप तयार होत असतो आणि या ट्रपमुळे उत्तर महाराष्ट्रात देखील थोडा पावसाळी वातावरण धुळे, नंदुरबार, नाशिक आणि जळगाव जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ शकते.
हं, हं. हं.
म्हणजे साधारण एक 28 ते 29च्या दरम्यानचा अंदाज आहे. आणि माझा अंदाज आहे की 30 तारखेनंतर महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होईल.
हं.
त्यानंतर मग 2 तारखेपासून पुन्हा स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, किरकोळ स्वरूपाचं आहे ते, म्हणजे थोडं ढगाळ वातावरण, काही ठिकाणी शिडकावा असा पाऊस असेल. म्हणजे मुख्य पाऊस आहे तो 29 तारखेपर्यंतच महाराष्ट्रात आहे, ज्याला आपण मेघगर्जनेसह वादळी पाऊस म्हणतो. पण त्यानंतर मात्र महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे.